नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अक्षय तृतीया हा दिवस शुभ, पवित्र आणि धन, धान्य व समृद्धीचं प्रतीक आहे. प्रत्येक व्यक्तीला आपण जीवनामध्ये सुखी, आनंदी जीवन जगावं असं वाटतं. अक्षय तृतीया हा दिवस खूप शुभ आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असतो. या वर्षी 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे. या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू जीवनामध्ये चिरकाल टिकणाऱ्या आणि सौख्यदायक असतात असा सगळ्यांचा विश्वास आहे. त्यामुळे आपल्या गरजा, श्रद्धा आणि सामर्थ्यानुसार योग्य वस्तूंची खरेदी करून आपण हा शुभ दिवस अधिक फलदायी करू शकतो. अक्षय तृतीयेला खरेदी करण्यासाठी कोणत्या शुभ वस्तू आहेत? अक्षय तृतीया, ज्याला अक्ती किंवा अक्षय त्रीज म्हणून ओळखलं जातं, हा एक अत्यंत पवित्र आणि शुभ असा दिवस मानला जातो. या दिवशी केलेल्या कोणत्याही शुभ कार्याला अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे फळ मिळते. आणि या दिवशी कोणतेही शुभ काम करताना मुहूर्त बघण्याची गरज नसते. पूर्ण दिवस खूप शुभ असतो. या दिवशी खरेदीस देखील खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी कोणती वस्तू खरेदी करावी यावरून अनेकांना खूप कुतूहल असतं. आपण या दिवशी कोणत्या शुभ वस्तू आहेत त्यांची आपण खरेदी करावी, त्यांचं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व काय आहे आणि त्या वस्तू खरेदी करताना कोणती काळजी घ्यावी याची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. सोनं आणि चांदी सर्वात प्रचलित आणि शुभ मानलं जाणारं खरेदी म्हणजे सोनं आणि चांदी. या धातूंना अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. पारंपरिक श्रद्धेनुसार या दिवशी सोनं खरेदी केल्यास समृद्धीची, सुख, शांती आणि धनसंपत्तीची प्राप्ती होते. काही कुटुंबामध्ये या दिवशी सोन्याचे दागिने, नाणे किंवा सोन्याचा एखादा लहानसा तुकडाही खरेदी केला जातो. चांदी देखील लक्ष्मी देवीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या दिवशी चांदीच्या वस्तू, देवाच्या मूर्ती किंवा चांदीची पाने खरेदी करणे खूप शुभ मानलं जातं. पण सोनं आणि चांदी सध्या खूप महाग आहेत. प्रत्येकाच्या खिशाला परवडण्यासारखं नाही. प्रत्येकाला खरेदी करणंही शक्य नाही. म्हणून आपण दुसऱ्या पण इतर शुभ वस्तू आहेत, आपण त्या वस्तू खरेदी करू शकतात. तर बघूया कोणत्या आहेत त्या वस्तू. महत्त्वाची माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तर आता जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या शुभ वस्तू. तर पितळ आणि काशाच्या वस्तू म्हणजे कांस्य धातू. पितळ आणि कांस्य या धातूचा वापर प्राचीन काळापासून पूजा आणि स्वयंपाकासाठी केला जात आहे. या दिवशी या धातूच्या भांडी खरेदी करणे खूप विशेष महत्व आहे. विशेषतः पूजेची भांडी म्हणजे आध्यात्मिक शुद्धता आणि देवतेचे आशीर्वाद मिळवण्याचं प्रतीक मानलं जातं. धान्य आणि अन्नधान्याची खरेदी. भारतीय संस्कृतीत धान्याला अन्नदाता मानलं जातं. अक्षय तृतीयेला नवीन धान्य खरेदी केल्यास ते वर्षभर भरपूर अन्नधान्य आणि टिकून राहतं आणि ते समृद्धीचं प्रतीक आहे. या दिवशी धान्याची खरेदी केल्यावर ते खूप भरभराट होते अन्नधान्याची असं मानलं जातं. विशेषतः त्यामध्ये तांदूळ आहेत, गहू आहे, डाळी यांच्यासारख्या मूलभूत अन्नधान्य या वस्तू खरेदी केल्यास घरात कधीही अन्नाची कमतरता जाणवत नाही. वास्तू आणि गृह सजावटच्या वस्तू. या दिवशी घराच्या सौंदर्यासाठी आणि वस्तू खरेदी करणे देखील खूप शुभ मानलं जातं. विशेषतः लक्ष्मी देवीच्या मूर्ती आहेत, घरात लावण्यात जाणारे तोरण आहेत, फुलांची माळ आहे, रांगोळीचं साहित्य आहे इत्यादींची खरेदी घरात सकारात्मक ऊर्जा आणते. काही लोक घरासाठी नवीन फर्निचर खरेदी करतात, पडदे खरेदी करतात, इलेक्ट्रॉनिक वस्तू देखील खरेदी करतात. पुढील वस्तू आहे वाहन आणि प्रॉपर्टीची खरेदी. अक्षय तृतीया हा दिवस वाहन खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. अनेक जण या दिवशी नवीन 2 चाकी, 4 चाकी किंवा इतर वाहने खरेदी करतात. या दिवशी वाहनांची खरेदी केल्यास आयुष्यात आपल्याला नवीन गती आणि प्रगती मिळते असे मानले जाते. प्रॉपर्टी म्हणजे जमीन, फ्लॅट किंवा घर खरेदी देखील आपण या दिवशी घर सुद्धा खरेदी करू शकतो, अत्यंत शुभ मानलं जातं. पुढील वस्तू आहे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करा. आधुनिक काळात लोक पारंपरिक खरेदी सोबतच आर्थिक गुंतवणुकीकडेही वळण आहेत. या दिवशी शेअर मार्केट्स आहे, गोल्ड बॉन्ड्स यामध्ये किंवा बँकेत चांगल्या स्कीममध्ये तुम्ही पैसे गुंतवणूक करा, ते पण दीर्घकाळ फायदेशीर ठरते अशी श्रद्धा आहे. विचारपूस करून योग्य ठिकाणी गुंतवणूक करावी पैशांची, म्हणजे त्यामध्ये भरभराट होते. या दिवशी केलेली गुंतवणूक कधीही कमी होत नाही, त्यामध्ये वाढच होते असे मानले जाते. आता धार्मिक आणि पूजेच्या वस्तू. या दिवशी पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करणे देखील अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी देवतांच्या मूर्ती आहे, पूजेची भांडी, दीपमाळा, घंटा, धूपदिवा इत्यादींचा समावेश असतो. या वस्तू घरी आणल्याने घरात सात्विकता वाढते आणि शुभता निर्माण होते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
साहित्य, पुस्तकं आणि ज्ञानाच्या वृद्धीची साधनं पण आहेत. विद्येची पूजा करणाऱ्या आपल्या भारतात अक्षय तृतीया हा दिवस पुस्तके, लेखन, साहित्य, शैक्षणिक साधनांची खरेदी करण्यासाठी देखील योग्य मानला जातो. यामुळे विद्यार्थ्यांना यश आणि प्रगतीचा आशीर्वाद मिळतो. आता पुढील खरेदी, कपडे आणि वस्त्र. या दिवशी नवीन वस्त्र खरेदी करणे पण खूप शुभ मानलं जातं. विशेषतः महिलांसाठी साड्या, पुरुषांसाठी पारंपरिक कपडे, तसेच घरातील प्रत्येक सदस्यांसाठी नवीन कपड्यांची खरेदी करणं आणि आनंद आणि सौख्य घेऊन येतं. सोनेरी मूळ धार्मिक कथा व परंपरा काय आहे? अक्षय तृतीयेच्या निगडीत अनेक धार्मिक कथा आहेत. महाभारतातील एक प्रसिद्ध घटना म्हणजे युधिष्ठिराने या दिवशी अक्षय पात्र मिळवले होते, ज्यातून कोणताही अन्नाचा स्तोत्र कधीच संपत नव्हता. यामुळे या दिवशी अन्न, धन किंवा कोणतीही वस्तू खरेदी केल्यास ती कधीच संपत नाही असे मानले जाते. त्यामध्ये उलट वाढच होते, पण ते कधी संपत नाही. दान धर्म आणि पूजनाचं काय महत्व आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी? तर अक्षय तृतीयेला केलेलं दान हे अत्यंत पुण्यदायक मानलं जातं. अन्नदान, वस्त्रदान, जलदान हे विशेषतः महत्वाचे मानले जाते. त्यामुळे या दिवशी खरेदी करताना काही वस्तू गरजूंसाठी दान करणे हे अधिक पुण्यकारक ठरते. आता खरेदी करताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे? तर खरेदी करण्यापूर्वी वस्तूंची गुणवत्ता, क्वालिटी तपासून घ्यावी. पारंपरिक वस्तूंसोबत काही आधुनिक गरजांची पूर्तता करणाऱ्या वस्तूंचा विचार करावा. काही पैसे गुंतवणूक करताना किंवा काही वस्तू घेताना खोटे ऑफर्स आणि बनावट सोन्याच्या वस्तूंपासून सावधगिरी बाळगावी. खरेदी करताना मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार आणि चांगले भाव ठेवणे आवश्यक आहे. तरी या सगळ्या वस्तूंची काळजी घेऊन तुम्ही खरेदी करू शकता. ह्या दिवशी सेंधव मीठ पण खरेदी करणे खूप अत्यंत शुभ मानलं जातं. आपल्या रोजच्या मिठासारखं त्यापेक्षा थोडंसं ते डार्क कलरचं असतं, ते सेंधव मीठ असतं. त्या दिवशी ते 10 रुपयाचं का असेल ना, पण त्या दिवशी सेंधव मीठ पण तुम्ही खरेदी करून आणू शकता. पण ते मीठ त्या दिवशी जेवणामध्ये वापरू नये, दुसऱ्या दिवसापासून त्या मिठाचा वापर करावा. त्या दिवशी जास्त खरेदी करणे शक्य नसेल तर कमीत कमी 10 रुपयाचं तरी सेंधव मीठ आणून ते घरामध्ये ठेवावं आणि दुसऱ्या दिवशी वापरावं. तर अशा खूप अशा शुभ वस्तू आहेत की या वस्तूंची खरेदी केली तर जीवनामध्ये सकारात्मकता येते आणि आपल्या आयुष्यामध्ये धनधान्याची भरभराट होते. तरी तुम्हाला यापैकी कोणतीही वस्तू, एक जरी वस्तू खरेदी केली तरी चालेल. आपल्याला शक्य असेल ती वस्तू खरेदी करा. खरेदी केल्याने अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय पुण्य प्राप्ती मिळेल. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.